आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच बातमी जळगावातून. जळगावच्या पाळधी गावातील संचारबंदी अखेर उठवलेली आहे. एकतीस डिसेंबरच्या राड्यानंतर पाळधीमध्ये तणावाचं वातावरण होतं, त्यानंतर संचारबंदी लागू केली होती, मात्र अखेर ही संचारबंदी उठवण्यात आली आहे. सध्या पाळधी गावामध्ये शांततेचं वातावरण आहे. त्यानंतर ही गावातील संचारबंदी उठवण्यात आली आहे. तर या संदर्भात जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूयात.
पाळधी येथे एकतीस डिसेंबर रोजी घडलेल्या राड्यानंतर आज शांतता कमिटीची बैठक ही पाळधी येथे पार पडलेली आहे. या संदर्भातली माहिती देण्यासाठी आमच्यासोबत जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद आहे. आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अ, सर, काय सांगणार, या ठिकाणी आज शांतता कमिटीची बैठक पार पडलेली आहे, काय सांगणार?
शांतता समितीची बैठक पार पडलेली आहे. गावामध्ये पूर्णतः शांतता आहे. एक गोष्टी लक्षात घ्या की ज्यावेळी घटना घडली, इमिडिएटली पोलीस विभाग असेल, आपले सगळे अ, प्रांत तहसीलदार सगळेजण या ठिकाणी इमिडिएटली आले होते आणि त्यांनी गावाला त्या ठिकाणी म्हणजे म्हणजे पूर्णतः थांबवण्यासाठी, म्हणजे शांत ठेवण्यासाठी प्रयत्न केला होता.
नागरिकांना काय आव्हान असणार आहे तरी आपलं?
नागरिकांना नागरिकांना मी आपल्याला माहिती आहे की मी पाच गोष्टीचे आवाहन केलं. या ठिकाणी जो गाव आहे हे आपल्या बिलकुल हायवेवरचं गाव आहे. एक बाजूला रेल्वे आहे, बाजूला नदी आहे, अ, बागायत क्षेत्र आहे आणि या ठिकाणी म्हणजे विकास होण्यासाठी म्हणजे खूप आपल्याकडे संधी आहे. मी व- त्यांना हेही म्हटलं की तुम्ही गावाचा विचार करा, विकासासाठी आपण सगळेजण पुढे या. व्यवसाय आणि शिक्षण या क्षेत्र विद्यापीठ या ठिकाणी आहे, तो आपण शिक्षण आणि अ, अ, म्हणजे वि- अ, म्हणजे उद्योगसाठी आपण सगळेजण पुढे या आणि याच्यासाठी त्यांनी चांगला प्रतिसाद द्यावा.
उद्यापासून पाळधीकरांची दिनचर्या सुरळीत होणार?
व्यवस्थित आ- आज रात्रीपासून सगळे व्यवस्थित राहणार.
अ, नक्कीच या ठिकाणी जी संचारबंदी लावण्यात आलेली आहे ती सर संचारबंदी काढण्याचे आदेश जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी दिलेले आहे आणि दोन्ही गटामध्ये समन्वय या ठिकाणी साधला गेला आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.